नवजात बालकामध्ये होणारा बर्थ ॲस्फिक्सिया म्हणजेच बाळाचा श्वास गुदमरणं हे कसं होतं, ह्याची कारणे काय आहेत? आपण या व्हिडिओमध्ये बर्थ ॲस्फिक्सियाची कारणे, लक्षणे आणि त्यावरचे उपचार तसेच ह्याला आपण कसे टाळू शकतो ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. बाळाचा जन्म म्हणजे एका नवीन जीवनाचा आरंभ असतो. पण बरेच वेळेस आपण ऐकतो की काही लोक म्हणतात की बाळ रडलेच नाही किंवा बाळ उशिरा रडले. तर ह्याचा अर्थ काय? तर बाळ रडले नाही किंवा उशिरा रडले म्हणजेच बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया म्हणजेच बाळाचा श्वास गुदमरलेला आहे. ही प्रक्रिया जी आहे बाळाच्या जन्मावेळी किंवा बाळ गर्भावस्थेमध्ये असताना किंवा जन्मानंतर काही मिनिटांमध्ये होऊ शकते. जर का ह्याची आपण वेळेस निदान नाही केले तर ह्याचा दीर्घकालीन परिणाम बाळाच्या आरोग्यावर होऊ शकतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याची कारणे, उपचार तसेच आपण हा बर्थ ॲस्फिक्सिया कसा टाळू शकतो ह्याबद्दल अधिक जाणून घेऊया. नवजात बाळाच्या जन्माच्या वेळी किंवा जन्माच्या काही वेळ आधी म्हणजेच बाळ गर्भावस्थेमध्ये असताना किंवा बाळाच्या जन्मानंतर काही मिनिटातच जर का बाळाला पुरेसा ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू जर का मिळाला नाही तर ह्या कंडिशनला बर्थ ॲस्फिक्सिया म्हणजेच बाळाचा श्वास गुदमरणे म्हणजेच बाळ न रडणे किंवा उशिरा रडणे असेही म्हणतात. ही एक मेडिकल इमर्जन्सी आहे आणि ह्याचा जर का वेळेस उपचार नाही झाला तर ह्याचा बाळाच्या मेंदूवर, हृदयावर आणि इतर अवयवावर गंभीर परिणाम होऊ शकतो. नवजात बालकाला ॲस्फिक्सिया कधी होतो ह्यानुसार ह्याचे तीन प्रकार आहेत. ह्यामध्ये पहिला म्हणजे इंट्रायुट्राइन, म्हणजेच जेव्हा बाळ गर्भावस्थेमध्ये असते त्यावेळेला बाळाला ऑक्सिजन पुरेसा मिळत नाही. आणि दुसरा प्रकार म्हणजे इंट्रापार्टम म्हणजेच पेरिनॅटल, जेव्हा बाळ जन्म घेत असतं त्यावेळेला जर का बाळाचा श्वास गुदमरला किंवा त्याला पुरेसा ऑक्सिजन नाही मिळाला तर त्याला पेरिनॅटल ॲस्फिक्सिया म्हणजेच इंट्रापार्टम ॲस्फिक्सिया असेही म्हणतात. आणि तिसरा प्रकार म्हणजे पोस्टपार्टम ॲस्फिक्सिया. हा जो आहे हा ॲस्फिक्सिया बाळाला त्याच्या जन्माच्या नंतर काही वेळातच त्याला होऊ शकतो. तर ह्या बर्थ ॲस्फिक्सियाची म्हणजेच बाळाचा श्वास गुदमरण्याची कारणे काय आहेत? प्रामुख्याने ह्याच्या कारणांचे वर्गीकरण दोन विभागामध्ये केले जाते. ह्यामध्ये आईशी निगडीत कॉजेस आणि बाळाशी निगडीत कॉजेस असे आहेत. आईशी निगडीत कॉजेस म्हणजेच मॅटर्नल कॉजेसमध्ये प्रामुख्याने जर का आईला प्रेग्नन्सी दरम्यान ॲनिमिया असेल किंवा कुठले इन्फेक्शन झाले असेल किंवा आईला प्रेग्नन्सी दरम्यान जर का अति उच्च रक्तदाब यासारखा काही आजार असेल, तसेच कन्व्हल्जन असे काही असेल तर बाळामध्ये बर्थ ॲस्फिक्सिया हा होऊ शकतो. याशिवाय जर का प्रसव वेदना ह्या प्रोलॉंग असतील आणि इन्सफिशियंट कॉन्ट्रॅक्शन असतील तरीही बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया होण्याची शक्यताही वाढते. याबरोबरच जर का गर्भनाळ ही दाबले जात असेल, त्याला कॉर्ड कॉम्प्रेशन, किंवा ती जर का बाळाच्या जन्माच्या आधी जर का ती गर्भाशयापासून सेपरेट झाली असेल तर त्याला कॉर्ड प्रोलॅप्स अशी ही कंडिशन म्हणतात. ह्या कंडिशनमध्ये ही बाळाला पुरेसा ब्लड सप्लाय म्हणजेच ऑक्सिजन हा मिळत नाही आणि बाळामध्ये बर्थ ॲस्फिक्सियाची शक्यताही वाढते. आता बाळाशी निगडीत कारणे काय आहेत? तर ह्यामध्ये प्रामुख्याने जर का बाळ हे प्री मॅच्युअर असेल म्हणजेच कमी दिवसाचे असेल किंवा बाळाची गर्भाशयामध्ये वाढ नीट होत नसेल, ह्यालाच इंट्रायुट्राइन ग्रोथ रिटार्डेशन असेही म्हणतात. बाळाला कुठले इन्फेक्शन झालेले असेल, याशिवाय जर का ट्विन प्रेग्नन्सी असेल, बाळाचे वजन थोडेसे जास्त असेल किंवा ब्रीच प्रेझेंटेशन असेल, यासारख्या विविध कारणामुळे बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया होऊ शकतो.
या कारणाबरोबरच आणि एक महत्त्वाचे कारण म्हणजे जर का डिलिव्हरी ही फोर्सेप लावून, म्हणजे चिमटा लावून जर का डिलिव्हरी केली असेल किंवा व्हॅक्युमचा वापर करून जर का डिलिव्हरी केली असेल, तर ह्यावेळी बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया हा होऊ शकतो. याबरोबरच आणि एक महत्त्वाचे कारण म्हणजे त्यालाच मेकोनियम ॲस्पिरेशन सिंड्रोम असे म्हणतात. म्हणजे बरेच वेळेस आपण ऐकतो की बाळाच्या पोटामध्ये शी गेली होती, ह्यासारख्या अनेक कारणामुळेही बाळामध्ये बर्थ ॲस्फिक्सियाचा धोका वाढतो. तर ह्या बर्थ ॲस्फिक्सियाची लक्षणे काय आहेत? जर का बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया झाला असेल, म्हणजेच बाळाचा श्वास जर का गुदमरला असेल, तर बाळ रडत नाही, बाळाची हालचाल ही अगदी कमी असते, बाळाचे शरीर हे पांढरे किंवा निळसर पडलेले असते, तसेच बाळाच्या हृदयाचे ठोकेही मंदावलेले असतात व बाळाचे स्नायूही अगदी कमकुवत असतात. बाळाच्या जन्मानंतर बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया हा किती प्रमाणामध्ये झालेला आहे, म्हणजेच बाळ किती प्रमाणामध्ये सफर झालेले आहे, ह्याच्या असेसमेंटसाठी अपगार स्कोअर नावाची एक स्कोअर सिस्टीम आहे. ह्याच्यामध्ये काही क्रायटेरिया वापरले जातात. ह्यामध्ये प्रामुख्याने बाळाच्या त्वचेचा रंग, बाळाचा श्वास कसा घेतो म्हणजेच बाळाचे ब्रिदिंग कसे आहे, बाळाच्या हृदयाचे ठोके, तसेच बाळाची ॲक्टिव्हिटी जन्मानंतर कशी आहे आणि त्याचे रिफ्लेक्सेस कसे आहेत, ह्यावरून बाळाला बर्थ ॲस्फिक्सिया किती प्रमाणामध्ये तो बाळ सफर झाला आहे ह्यामुळे आपण असेस करू शकतो. जर का बाळाच्या हा अपगार स्कोर हा 7 ते 10 मध्ये असेल तर बाळ हे नॉर्मल असतं, म्हणजे ह्या बर्थ ॲस्फिक्सियाचा बाळाच्या शरीरावर, त्याच्या मेंदूवर किंवा इतर अवयवावर फारसा परिणाम झालेला नसतो. तर बाळाला बर्थ ॲस्फिक्सियाचे पण जर का अपगार स्कोर हा 4 ते 6 असेल तर काही अंशामध्ये ह्या बर्थ ॲस्फिक्सियाचा बाळाच्या शरीरावर व त्याच्या इतर अवयवावर परिणाम झालेला दिसून येतो. पण जर का अपगार स्कोर हा 3 पेक्षा कमी असेल तर मात्र बाळाच्या शरीरावर ह्या ॲस्फिक्सियाचा गंभीर परिणाम झालेला असतो आणि ह्यामुळे बाळाच्या जीवाला धोकाही निर्माण होऊ शकतो. बाळ जेव्हा जन्माला येतं आणि त्याला बर्थ ॲस्फिक्सिया झाला असे जेव्हा तज्ज्ञांच्या लक्षात येते, म्हणजेच बाळ रडले नाही, तर अशा कंडिशनमध्ये इमर्जन्सी मॅनेजमेंट ही अगदी महत्त्वाची आहे. ह्यामध्ये सर्वात महत्त्वाची ट्रीटमेंट आहे ती म्हणजे निओनटल रिसायसिटेशन. ह्यामध्ये बाळाला इमर्जन्सी ऑक्सिजन देणे, ह्यासाठी बॅग मास्कचा वापर केला जातो आणि प्रसंगी बाळाला इंट्युबेट करून व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात येत. बर्थ ॲस्फिक्सियाचा मेंदू आणि इतर भागावरही सिव्हिअर परिणाम होतो, पण ह्यामध्ये महत्त्वाचे जे ठरते ते मेंदूचे संरक्षण म्हणजेच न्यूरो प्रोटेक्शन. ह्यामध्ये मेंदूचे नुकसान जे बर्थ ॲस्फिक्सियामध्ये होते ते टाळण्यासाठी विशेष प्रकारची थेरपी वापरण्यात येते, त्यालाच थेरपेटिक हायपोथर्मिया असे म्हणतात, ज्यामध्ये साधारण काही दिवस म्हणजेच जन्मानंतर 3 दिवस बाळाचे टेम्परेचर हे 33 ते 34 डिग्री सेल्सिअस पर्यंत कमी ठेवले जाते. जर आपल्या बॉडीचे जे नॉर्मल टेम्परेचर आहे ते साधारण 37 डिग्री सेल्सिअस असते, पण ह्या थेरपेटिक हायपोथर्मियामध्ये बाळाच्या बॉडीचे टेम्परेचर जे आहे साधारण 33 ते 34 पर्यंत ठेवले जाते. ह्यामुळे बर्थ ॲस्फिक्सियामुळे जे बाळाच्या मेंदूला जी हानी पोहोचणार असते किंवा बाळाचे जे मेंदूचे जे न्यूरॉन किंवा सेल्स असतील तर त्यांना डॅमेज होण्यापासून आपण वाचू शकतो. बर्थ ॲस्फिक्सियाचं मॅनेजमेंट करताना इतर अवयवांचं संरक्षण हे अत्यंत महत्त्वाचं असतं.
ज्यामध्ये मूत्रपिंड, यकृत किंवा हृदयावर परिणाम झाला असेल तर तेही तपासून योग्य ती औषधं दिली जातात. ह्या बर्थ ॲस्फिक्सियाचे म्हणजेच बाळाच्या श्वास गुदमरण्याचे बाळाच्या शरीरावर काय परिणाम होतात? जर का बर्थ ॲस्फिक्सिया ही एक इमर्जन्सी कंडिशन आहे, जर का ह्याचा योग्य वेळी उपचार नाही केला तर ह्याचे दीर्घकालीन परिणाम बाळाच्या शरीरावर होतात. ह्यामध्ये प्रामुख्याने बाळाच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो. ह्यामध्ये बाळाला सेरेब्रल पाल्सी म्हणजेच विकलांगता ह्यासारखे आजार होऊ शकतात. बाळाची ऐकण्याची क्षमता कमी होणे, तसेच बाळाची दृष्टी कमी होणे, बाळाला श्वसनाचे विकार जडणे, तसेच त्याच्या शारीरिक आणि मानसिक विकासामध्ये हा अडथळा येऊ शकतो. जर का बर्थ ॲस्फिक्सिया हा अगदी सिव्हिअर प्रमाणामध्ये असेल आणि त्याची इमर्जन्सी मॅनेजमेंट नाही झाली तर प्रसंगी बाळ दगावू शकतो. बर्थ ॲस्फिक्सिया ही अत्यंत गंभीर समस्या असली तरी काही अंशी आपण त्याला प्रतिबंध करू शकतो. तर ह्यासाठी आपण काय केले पाहिजे? तर ह्यासाठी प्रेग्नन्सी दरम्यान आईची नियमित तपासणी करणे, उच्च रक्तदाब असेल तर त्यानुसार योग्य ती ट्रीटमेंट करणे. जर का प्रेग्नन्सी दरम्यान आईला कुठले इन्फेक्शन झाले असेल तर त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला वेळेत घेतला पाहिजे. प्रेग्नन्सी दरम्यान जर का आईला ॲनिमिया असेल तर त्याचा योग्य तो उपचार केला पाहिजे. डिलिव्हरीच्या दरम्यान तज्ज्ञ गायनेकोलॉजिस्ट असणे हे अत्यंत आवश्यक असते. ह्याबरोबरच बाळ जन्मल्यानंतर लगेचच त्याचे तपासणी करण्यासाठी किंवा मेडिकल इमर्जन्सी काही असेल तर ती हँडल करण्यासाठी तज्ज्ञ बालरोग तज्ज्ञ उपस्थित असणे अत्यंत आवश्यक असते. याबरोबरच हाय रिस्क प्रेग्नन्सी म्हणजेच उच्च जोखमीची प्रेग्नन्सी म्हणजेच जर का ट्विन प्रेग्नन्सी असेल किंवा ब्रीच प्रेझेंटेशन असेल, प्रीमॅच्युअर डिलिव्हरी असेल किंवा आईला कन्व्हल्जन किंवा हायपरटेन्शन असे जर का आजार असेल तर अशा ठिकाणी बाळाच्या जन्माच्या वेळेला सुसज्ज हॉस्पिटल आणि योग्य ती इमर्जन्सी मॅनेजमेंट तयार असणे हे अत्यंत आवश्यक असते. बर्थ ॲस्फिक्सिया हे एक इमर्जन्सी कंडिशन आहे, त्यामुळे बाळाच्या जन्मादरम्यान तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे डिलिव्हरी ही प्रत्येक वेळेस हॉस्पिटलमध्येच व्हावी किंवा प्राथमिक उपचार केंद्रामध्येच व्हावी हे अत्यंत आवश्यक आहे. बर्थ ॲस्फिक्सिया ही एक अत्यंत गंभीर आणि इमर्जन्सी कंडिशन आहे, परंतु जर का आपण योग्य ती काळजी प्रेग्नन्सी दरम्यान तसेच बाळाच्या जन्मादरम्यान घेतली तर आपण बऱ्याच अंशी ह्याला टाळू शकतो. त्यामुळे प्रेग्नन्सी दरम्यान आईची नियमित तपासणी करणे, डॉक्टरांचा योग्य तो वेळोवेळी सल्ला घेणे, तसेच डिलिव्हरी ही हॉस्पिटलमध्येच करणे व इमर्जन्सी मॅनेजमेंट करता तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित असणे हे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.